यंदाच्या दिवाळीची खरेदी करा तुमच्या बजेटमध्ये आणि खरेदीवरती मिळवा एक आकर्षक गिफ्ट, तेही फक्त श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स इथंच. ही ऑफर दिनांक 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2024 पर्यंतच. सौंदर्य खुलवणारं पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन म्हणजे एकच नाव, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
निश्चितपणानं मगाशी आपल्या या शहरामध्ये पदयात्रा चालू होती. या पदयात्रेमध्ये मुलांचा आणि लोकांचा उत्साह बघितला. लोक घरातून बाहेर येत होती आणि नमस्कार करत होती किंवा हात करत होती. काही वयस्कर मंडळी आशीर्वाद देत होती. हे सगळं बघितल्यानंतर लक्षात येतं, हा उत्साह, हे प्रेम त्या जनतेनं दिलेलं हे बघितल्यानंतर लक्षात येतं की काका, तुमचा विजय हा निश्चित आहे. हा विजयापासून आपल्याला कुणी लांब खेचू शकत नाही. 35 वर्षाचा उल्लेख अनेक वक्त्यांनी या ठिकाणी केला. 35 वर्ष सातत्यानं खोटं बोलण्याचा उद्योग, तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याला मागं ठेवण्याचा उद्योग काही मंडळींनी केलेला आपण पाहतोय. माझी तरुणांना विनंती आहे, आपल्या वडिलांची कर्तबगारीची 35 वर्ष या लोकांनी वाया घालवलेली आहेत. आपली या ठिकाणी येणाऱ्या पिढीचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल, आपली पिढी शाबूत ठेवायची असेल तर या खोटं बोलणाऱ्या व्यक्तींना आपण पाठ दाखवण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम, शक्ती आदरणीय काकांच्या पाठीमागे आपण खूप मोठ्या पद्धतीने उभी करावी एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. या भागामध्ये म्हैसाळच्या योजनेच्या रूपानं शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका कोणी घेतली असेल तर ते आदरणीय घोरपडे सरकार यांनी घेतली. निश्चितपणानं टेंभू योजनेला फंड आणून हजारो कोटी रुपयांचा निधी आणून ही टेंभू योजना पूर्ण करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते माननीय संजय काका पाटील यांनी केलेलं आहे. विस्तारित टेंभू, विस्तारित म्हैसाळ, हजारो कोटी रुपयांचा निधी, शेतकऱ्याला पाणी दिलं तर शेतकरी समृद्ध होईल, शेतकऱ्याचं घर वर येईल, त्याच्या मुलाबाळांचं या ठिकाणी उज्ज्वल भविष्य घडेल. या दृष्टिकोनातून या दोन्ही नेत्यांनी आपल्या तालुक्यामध्ये पाणी योजनांच्यावर प्रचंड मोठा अभ्यास केला. ज्या ठिकाणी नुसती कुसळ होती त्या ठिकाणी आज मोठ्या चांगल्या बागा उभारल्या, लोकांचे चांगली घरं झाली, लोक सधन झाली, मुलांची चांगली शिक्षण झाली, मुलींची चांगली लग्न झाली. आज शेतकरी राजा सुखी निश्चितपणानं कोणामुळे झाला असेल तर ते या व्यासपीठावरच्या दोन नेत्यांच्या मुळे झालेला आपल्याला दिसून येतोय.
निश्चितपणानं शेतीला पाणी मिळालं पाहिजे, प्यायला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. या दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून या तालुक्यामध्ये प्यायच्या पाण्याच्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचं काम या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. युवकांच्या हाताला रोजगार मिळायचा असेल तर निश्चितपणानं उद्योगधंदे वाढले पाहिजेत. हे उद्योगधंदे जर वाढायचे असतील तर आपल्या तालुक्यामध्ये दळणवळणाच्या सुविधा असल्या पाहिजेत, चांगले रस्ते असतील, या ठिकाणी पाणी असेल तर निश्चितपणानं उद्योगधंदा चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आपल्या तरुणांनी या ठिकाणी निर्धार केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपलं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर या काकांच्या आणि सरकाराच्या शिवाय या तालुक्याला पर्याय नाही. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम या ठिकाणी काकांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी उभे करावे. युवकांना माझी विनंती आहे, आपलं पुढचं भविष्य चांगल्या हाती द्यायचं असेल तर या दोन नेत्यांना आमदार केले आपण केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हा या ठिकाणी निर्धार करूया. वेळ अत्यंत कमी आहे, त्यामुळे मी आपल्या दोन शब्दात माझे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय.